तो चलिए शुरू करते हैं।
होय ग पूनम, ते गावात चालले तर काही किराणा वगैरे आणायचं आहे का?
हो आई, आणायचंय ना सामान. अहो साखर संपली, साखर आणायची.
अन साखर? अगं पंधरा दिवस झाले ना, दहा किलो साखर आणली होती.
अच्छा.
अहो आई, आता उन्हाळा चालू झालाय, पाहुणे रावळे येते तर उन्हातानाचं सरबत करावं लागतो लोकांना. येणारे जाणारे पण येतात आपल्या इथं, मग त्यांना सरबत करायला नको का? मग साखर संपणार नाही का?
बरं बरं, अजून काही आणायचं आहे का?
हा आई, तेल पण आणावं लागणार अहो, तेलाचा डबा पण संपलाय, तेलच नाही शिल्लक.
तेल महिनाच झाला होता, पंधरा लिटरचा डब्बा आणला होता.
काय नाही म्हणलं, सगळी दुनिया पाणी पिती, आपण तेल पिऊन बघाव. मग मी तेल पिते ना, त्यामुळे संपलं तेल लवकरच.
बरं बरं, अजून काही आणायचं आहे का सांग.
आणि हो आई, अं, कांदे पण आणावं लागतील बरं का.
कांदे? अगो बाई, महिनाच झालाय, माहेरवरून दोन गोण्या आणल्या होत्या.
अहो ननंदबाईला त्या कांद्याच्या पिशव्या नाही का भरून दिल्या, त्या कोणी दिल्या भरून?
बरं बरं, अजून काही आणायचं असलं तर सांग.
तांदूळ पण संपलेत, ते कसे संपले सांगू का?
हा राहू दे, दे इकडं पिशवी, ते चाललेत बाजारात.
काय बाई, सासूबाईंना वाटतं किराणा मीच खाते का काय, सगळ्यांनाच लागतं ते नाही दिसत.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरम्.